देवकार्य, लग्न समारंभ, सण उत्सवात मानपान गाराण्यापासून कोकणात जेवणात सर्रास वापरलं जाणारं श्रीफळ चाळीशी पार झालंय. महागाईचे चटके सर्वसामान्य माणसाला बसत असताना नारळाचे दरही वाढलेत. हवामान बदलाचा परिणाम फळबागांना बसत असून नारळाच्या झाडाला फटका बसलाय. त्यामुळे नारळ उत्पादन घटलंय. नारळाचे प्रतिनग दर वीस ते पन्नास रुपये झाल्यानं ग्राहकांच्या खिशाचं खोबरं झालंय. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारळाचे दर चाळीशी पार पोहोचले असून हा दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर पोहोचला आहे. त्यामुळे रोजच्या जेवणातील नारळ तोलून मापून वापरावा लागत आहे. बहुधा हा वापरही काहीसा कमी होताना दिसत आहे. बाजारपेठेतील नारळ विक्रेत्यांची संख्याही कमी झाली आहे. नारळ उत्पादनात कमालीची झालेली घट तसंच नारळाला असलेली मागणी पाहता नारळाचे दर वाढले गेल्याचं बागायतदारांकडून सांगण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता या ठिकाणी बागायतदारांकडून मोठ्या प्रमाणात नारळाची लागवड करण्यात आली आहे. त्यांच्याकडून गेली कित्येक वर्ष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नारळाचं उत्पादन घेतलं जात आहे. नारळाच्या उत्पादनासोबतच या ठिकाणी सुपारी, काजू, आंबा आदी उत्पादनातून येथील शेती बागायतदार आपली रोजीरोटी भागवत आहेत. गेल्या काही वर्षात नारळाचे दर कमी जास्त होताना पाहायला मिळत आहेत. निसर्गचक्र बदलत आहे. बदलतं हवामान, असंतुलित पाऊस आणि कीट रोगाचा सातत्याने होणारा प्रादुर्भाव लक्षात घेता गेल्या काही वर्षात नारळाचं उत्पादन निम्म्यावरती येऊन ठेपलं आहे. बदलतं वातावरणच नारळाच्या उत्पादनाला मारक ठरत आहे. एकूणच याचा परिणाम नारळाच्या दरवाढीवरती दिसून आलाय असं बागायतदारांचं मत आहे. गतवर्षी साधारण दहा रुपयाला मिळणारा नारळ गतवर्षी साधारण दहा रुपयाला मिळणारा नारळ आता पंचवीस ते तीस रुपयांपर्यंत बाजारपेठेमध्ये विकला जात आहे. तर त्यापेक्षा मोठा नारळ हा पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत पोहोचला आहे. थेट बागायतदारांकडून नारळ घाऊक विकत घेतल्यास हा दर काहीसा कमी मिळत असला तरी बाजारपेठेत असलेले दर मात्र सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे नाहीत. त्यामुळे सध्या नारळ मोठ्या प्रमाणात भाव खाताना दिसत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.